Good morning friends, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज शनिवार आहे, तर आज मी घरी आहे. तर मी आज सध्या आलेलो आहे टेरेसवरती. आमच्या टेरेसवरती अनेक फुलझाडं आहेत आणि त्याची फुलं तोडायला मी आलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, मी एवढी फुलं तोडलेली आहे टेरेसवरून, एवढी फुलं आपल्याला भेटलेली आहेत. आणि गुलाबाला पण बऱ्याच कळ्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर लवकरच आपल्याला इथेही अजून एक गुलाब आहे. मला पटकन मी टेरेस दाखवतो आमचं. इथे असे आम्ही झाडं लावलेली आहेत आणि इथून आम्ही बरीच फुलं तोडत असतो. मला प्रश्न पडला असेल की एवढ्या सगळ्या फुलांचं मी काय करणार आहे. तेवढ्या सगळी फुलं आपण देवाला वाहणार आहे. चला आता आपण देवालाच जाऊया आणि देवाला फुलं वाहू. काय बनवलंय नाश्त्याला?
काय दिसतंय?
खिचडी बनवली. चला फ्रेंड्स, आपण खिचडी खाऊया.
मग दुसरं करा.
काय करते मम्मी तू?
घेवडा सोलते.
पप्पा, तुम्ही काय करताय? पप्पा खिचडी खात.
खाण्यामध्ये बिझी आहेत पप्पा.
मी सध्या खाण्यामध्ये बिझी आहे.
<laughs> आणि बघा, इकडे लोक काम करतायत. ज्योती कणिक मळतीये. प्रियंका काय काम करते? प्रियंका, तू काय काम करते?
मी खिडकीत उभी.
चल, नाश्ता करून भेटूया. हे बघा, हे घरातलं Daily Routine आहे. मम्मी चपात्या भाजते.
हॅलो फ्रेंड्स, आता मी चाललेलो आहे वाशीला. खरं तर आम्ही दोघं पण जाणार होतो वाशीला, पण प्रियंका वाशीला येत नाही आहे कारण तिला खूप काम आहे. हे बघा, प्रियंकाला सध्या खूप कामं पडलेली आहेत आणि ती कामं प्रियंका करते. प्रियंका, इकडे बघ, तू वाशीला का नाही येतेस?
काम आहेत मला. काम राहिलं माझं.
सो फ्रेंड्स, आपण जाऊया आता वाशीला, प्रियंकाला कामं करूया. चलो फ्रेंड्स, बाय बाय. हॅलो friends, तर आता मी वाशीला पोहोचलेलो आहे. तर चला, आपल्याला जे सामान घ्यायचं आहे ते आपण घेऊया. मोगरा नाही आहे का? कसा आहे मोगऱ्याचा गजरा?
40 रुपयाला एक, 100ला तीन.
हॅलो फ्रेंड्स, आता मी परत कोपरखैरण्यात आलेलो आहे आणि आपण आता डिम्मी डीमार्टमध्ये आहे. डीमार्टमध्ये स्पेशली मी दूध घ्यायला आलो आहे, पण ये कितने वाला है?
20 का 50 पीस.
और ये वाला?
25 का 50.
साइज डिफरेंस है क्या?
हाँ.
हाँ, दे दो.
ये वाला.
बस. कितना हुआ?
40, 65.
आता आपण घरी आलेलो आहोत. मी बेल वाजवतोय.
मदत करायचं.
फ्रेंड्स, तर मी आता घरी आलेलो आहे आणि हे घे प्रियंका. प्रियंका आपल्याला थोड्या वेळाने दाखवेल की आपण काय काय आणलंय वाशीवरून. प्रियंका आपल्याला दाखवेल आपण वाशीवरून काय काय सामान आणलंय. दाखव प्रियंका. मम्मी इकडे बघ.
बासुंदी, बासुंदीच कसं?
हो. एवढं दूध कशाला आणलंय प्रियंका आपण?
आज आपल्याला दूध मसाला बनवायचा आहे. मसाला दूध बनवायचा.
दूध मसाला.
मसाला दूध बनवायचा. हो, कट करा हो, जाऊ द्या.
हे बघा फ्रेंड्स, इथे उद्याच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की उद्या नक्की काय कार्यक्रम आहे.
पुढे चालू.
बाय बाय फ्रेंड्स, लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.